सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अवैध धंद्याविषयी ग्रामपंचायतीने ठराव करून सरपंचाने नोटीस दिल्याचा राग आल्याने कार्यालयात कामकाज करणाऱ्या अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळून मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात 26 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आलाय. आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार फिर्यादी नरेंद्र सखाराम शिरसाट हे लाखलगाव ग्रामपंचायत अधिकारी म्हणून काम पाहतात. शिरसाट हे दिनांक 25 सप्टेंबर रोजी कार्यालयात कामकाज करीत होते. त्यावेळी आरोपी समाधान बाळू जाधव राहणार लाखलगाव हा कार्यालयात आला. लाखलगाव ग्रामपंचायतीने ठराव करून तेथील सरपंचाने समाधान जाधव याला त्याच्या अवैध धंद्याविषयी नोटीस दिली होती. त्याचा राग मनात धरून समाधान जाधव याने ग्रामपंचायत अधिकारी शिरसाट यांच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळून मारण्याचा प्रयत्न केला. तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दहशत निर्माण केली. त्यानंतर अधिकाऱ्याला शिवीगाळ करून शासकीय कामात अडथळा निर्माण केलाय. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदाळे करीत आहे. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.